किती वाजले? साडेसहा, सव्वा सहा वाजले. आता मेकअपची ऑर्डर आहे. लय भारी झोप लागली होती मम्मी.
मला बी.
हाय, मी अपेक्षा. तर इकडे मला मेकअपची ऑर्डर होती, त्याच्यामुळे ना मी आणि मम्मी लवकर उठलो. त्यांचा कॉल आला होता आणि सप्तपदी लवकर होती, त्याच्यामुळे त्यांचा मेकअप लवकर होता. मी मेकअप केला आणि मग मम्मीने आणि मी दोघींनी मिळून हेअरस्टाईल पण केली. मग मी ना नंतर आंघोळ केली होती, कारण आंघोळ केली असती तर त्यांना खूप उशीर झाला असता, त्याच्यामुळे मेकअप आधी करून दिला. मी ना इकडं खोबऱ्याची रशी बनवली आहे आणि मम्मी ना आळूच्या वड्या बनवते. लय दिवसातून बनवू राहिलो आम्ही.
वेळच राहत नाही आज.
आमच्या कस्टमरनी आळूचे पानं दिले, पण ते बनवायला वेळच राहत नाही.
लवकर आवरेले.
आता लवकर उठल्यामुळं बनवणं झालं. माझे डोळे ना असे जळजळ करू राहिले नुसते लवकर उठल्यामुळं. इकडे ना आता घरातले काम आवरले होते, तोपर्यंत ना मी पार्लर आवरून घेतलं, कारण परत कस्टमर चालू झाले ना तर आवरायला नाही भेटणार. मामा पाय ना कशा वड्या घेऊन लपुरा.
आम्हाला कस्टमर कस्टमर देता आम्हाला. तुझी वाट पाहिली पाहिली.
लपुरा.
आता म्हणे भाऊ जवळ आळूचे पानं देते.
ही मांजर पाय ना, हिला काही लाजबीज आहे का नाही?
हे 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 ये बाई, ते बाई, ते तिकडं, ते बाई, ते बाई, ते तिकडे एक. अरे अरे अरे,
मामा आले आले म्हणले वाशीवर आला काय?
काय तो अशी?
हा.
अरे त्या दिवशी तुम्ही गेले होते का अजून तुम्ही गाड्यांची इथं?
चिंगे.
हा, त्यांनी दिले ते.
होय मम्मी, ही मांजर पाहिला अशी लोली लोली. मामाने आत्याच्या हत्यार आणले. या कॉकला पाणीच येत नाही बेसिंगच्या, काय झालं काय माहिती. मामा आता रिपेअर करून देणार आहे, त्याला किती वेळा सांगितलं तरी.
हं? काय तर नीट करायचं नाही?
कर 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 कर.
नीट करायचं नसेल तर लगेच सांग मला.
नाही नाही, कर कर. आमचं मेकअपचे असे पाऊच राहते असे मामाच्या हत्याराचे.
आपल्याला मेकअप यायला पाऊसच पाहिजे अजून बरं का दीदी.
त्याच्यात नट आहे का रे? नट आहे वाटतं.
तुम्हाला कसे पाऊस लागत आहे? काय ग?
असे मोठे ते आडवे तिथेच आहे कॉटवर तसे.
ते आडवे राहतात.
ते पोरे शाळेत वापरते का ग?
नाही रे, ते तिथं आहे पाय ना असे मोठे.
पुढे
हे काय
ते भेटत ना यात्रेत नाही होत का?
ऑनलाईन बी भेटत ते.
ऑनलाईन परवडत देते.
तिकडून कॉक चालू आहे बरं का.
पन्नास टक्के याच्यातच ठेवते बरं का दीदी मी.
त्याच्यात प्रॉब्लेम आहे. मम्मीने इकडे आता ब्लाऊज शिवते आणि मी साड्यांना इकडे फॉल लावून ठेवले. काही काही साड्या हात शिलाई केले आणि कस्टमर पण चालूच आहे मध्ये मध्ये. तरी आता पण कस्टमर येत आहे. थोड्या वेळ बसले होते मी. डोळे लई जळजळ करताय, झोपच नाही झाली रात्री पण. नाही ना किती अकरा वाजून गेले होते आणि मम्मी आपल्याला झोपायला.
अकरा वाजून गेले होते रात्री झोपायला पण आम्हाला, कारण सीझन चालू आहे, कस्टमर चालू आहे ना, त्याच्यामुळे ना उशीरच होऊन जातोय आम्हाला. आणि सकाळी किती लवकर कस्टमर आले होते मेकअपसाठी. आणि मम्मीला पण ब्लाऊज शिवायला वेळ नाही भेटत. आता थोडेसे कस्टमर कमी आहे, त्याच्यामुळे मम्मी लगेच ब्लाऊज शिवायला बसली. या नवरीचं एकच राहिला ना एवढा,
हम्म.
मग परत दुसऱ्या नवरीचे घ्यायचे एक तारखेच्या. ते झाल्यावर परत सोळा तारखेची नवरीचे, पण डायरेक्ट इकडं गोणीच भरलेली. इकडं घागरा, इकडे ना मी काळूला टिकली लावली, दोन टिकल्या लावून दिल्या, पोरगीच दिसू राहिली. लय भारी दिसू राहिलं मम्मी ते, देख ना नजर लागेल. चला आपण काळूची नजर काढू.
लय गुण करत ते. आता कसं झोपलं टुकरा.
काळू
काळू कपडे शिवतो का दात तू आता?
तुला शिवून द्यायचं नाही दूध माघार.
पण कसं बसत येऊन हम्म, असं बसत मांडीवर कसं व्हायचं? हं.
मम्मीच्या मांडीवर बसेले. हा बाई
काळू, ए काळू, काय करायचंय? हम्म?
अरे भारी दिसू राहील ती टिकली. बाई मेकअप करू तुझा, लिपस्टिक लावू तुला, लावू.
मी बघ म्हण, मांजर नाही म्हण मेकअप करायला, पोरगाय म्हण मी.
हे हे तर आयलाइनर, त्याच्या डोळ्यांना काजल लावायची गरज नाही.
मेकअप करू नको नको.
होत ना बाई, ते राहिले ना बाबो. जाऊ द्या बाई, आता एवढं हाय तर द्या तुम्ही तात्पुरतं घे घालायला घे हे करू राहिले.
याच्यातलाच एखादा घालावा, तिचीच घालावा ना एखादी.
कोण तिच्यावर नका बाई, नवरीच्या कुठं साड्या घाली त्या. ते म्हणतील आमच्या नवरीच्या साड्या आईनं घालून घेतल्या. घेल नाही अजून साडी भावाईनं.
हा का?
हा.
आई म्हणलं घालावं याच्यातलीच एखादी, मस्त आहे हा कलर छान आहे ना नवरीचा.
नका हो बाई. अहो बाई, तिची अशीच एक पैठणी होती.
इकडे ना दादून एवढं आणलंय खायला आम्हाला, तर आम्हाला म्हणजे त्याने आणलं पण पैसे आम्हीच दिले. कोण आणले, परत आईस्क्रीम आणलं. मला चॉकलेट कोण सांगितलं, कंजूस लय दाद्या. मम्मी एवढं एवढंच कोण घेऊन आला हे बाई.
मग खाय ना तेवढं, तुझं पोट केवढं आहे, केवढं आहे तुझं पोट?
आणि मामा तर सारखाच आहे त्या दिवशी पण मी मामालाच. मम्मीने इकडे चहा ठेवते, पण चहाच्या आधीच चिंगीचं खायचं.
मग रोज तसंच राहतं आपलं, त्यांचंच आधी द्यावं लागत.
दे माझ्या बाईला.
हां जर घे. हे नाही का, हे खाऊन टाक, पिल्लानं टाकून येते मग.
नाही खाल्ला तिने तो भात. त्या बाई आता दूध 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 पिऊन घेईन भामटी आणि खाली तशी.
काळूने चाटला ना. हम्म.
चहा ठेवती का? चहा ठेवती का? चहा ठेव ना मग. माझं नको ठेवू आता, माझं नको ठेवूस.
डुक्कर आहे. लय इतकी मस्त हवा आहे ना आज, अजिबात गरम नाही झाला आज, माहिती आहे का?
साय पाय ना किती भारी आली.
हम्म, संध्याकाळी का भरलं बरं का साईचं तूप कर, आज वेळ आहे दीदी.
हा बाई आज आहे ना कस्टमर नाही आहे, म्हणजे एवढे नाही आहे चालू ना सारखे, तर मला इतका आळस आला, मी नुसतं लोळतच होते आज.
हा आज वेळ आहे ना.
कस्टमर नसल्यावर बोर होता, आळस होतो आणि कस्टमर कंटिन्यू चालू असल्यावर पाय दुखत्या पार आमचे. आज मम्मीचं शिवण झालं बाई ब्लाऊज. किती शिवले? तीन.
तीन शिवले, आता चौथा जोडला. ते काय चौथा लावेल आता मशीनवर.
हम्म. संध्याकाळी येणारे फेशियलचे कस्टमर. दे ना, एवढा पसारा झालाय आणि इकडं कचरे ते ब्लाऊज कटिंग करते. कचरे ते किती ब्लाऊज कटिंग केले हो आज तुम्ही? फाईव्ह. फाईव्हच्या मानाने गर्दी पाहा ना आपल्या घरात. पसारा पाहा ना सगळी का. इकडे कस्टमर चालू आहे. एवढं सगळं आवरावं लागणार आहे आता पसारा.
थोड्या वेळाने मी परत व्हिडिओ काढणार, तुम्ही काय आवरलं
आम्ही आवरतच नाही,
सगळं आवरा.
काय त्यांचं त्यांचं दुकान बरं भारी.
आवरणारच नाही आम्ही.
मी इकडं आता भजे तळते. भजीची आमटी करायची आहे. तळले असतील ना ग?
हम्म, पातळ हां, कढई पातळ.
काढू. इकडं भात टाकलं. भात हा टाकलं.
ओवा टाकला थोडासा.
भात बी झाला इकडं. मम्मी ते पाणी भरस तर इकडं कांदा आणि ते भाजून ठेवलं, आता ते तळायचं आहे. त्याच्यात चिटकून बसली थोडी खाली.
कढई असं करता करता टपकन. ते नॉनस्टिकची कढई कुठे?
हा ना, लक्षात नाही पण म्हणलं हिच्यात लगेच तेल तापन.
हां, तुला नाही नाही, तिच्यातले फास्ट होतं, अजिबात चिटकत नाही तिच्यामध्ये खाली. हिच्यात तर ना चिटकत ते खाली. पीठ पातळ झालेलं थोडंसं.
लय हात भरून आले. उद्या ते ब्लाऊज ते नाही दहा वाजता येणार आहे का?
हां.
मला मग त्या साडीला.
हां, ते एकाच साडीला फॉल आहे, लावता येईन काही नाही, अजून भरपूर रात्र आपलीच आहे. मला ते ब्लाऊज क पूर्ण करायचे ना सगळे करते ना. दूध आणायचे बरं का, हा दादा आहे ना, ते लक्षात नाही राहत.
हम्म.
किती वाजले आता?
या बाई याच्यात इतक्यात तळलं.
हम्म, ते तेलकट
ते पोळ्या पाय बरं का किती आहे, नाही तर का खोबरं ते तळून दे भाजून थोडंसं टाकलं.
लगेच नको टाकू पाणी, अख्खं सगळं बाहेर येईन ते.
ते लय कोरडं कोरडं झालं रे.
हां, आधी आधी ना गरका द्यायचा राहतो, सुगरण आहे ना तू. हम्म, आधी ना गरका द्यायचा राहतो त्याला, बारीक करायचं राहतं. आता नको काढू ते, आता नको काढू, आता नको काढू. कर.
असं कधीच नाही करायचं, कारण ते कोरडं राहतं ना, पाणी सगळं बाहेर येतं.
बस का टाकू पाणी?
हम्म. हां हां नको नको, बस एकदाच हे करायचं फक्त. खाली ठेव, खाली त्या तिथं खाली ठेव.
ती कढी घे ना.
किचन पसाराच नाही करायचं तेवढं, खालीच ठेवायचं सगळं. आणि एकदम दमाने काम करायचं, अजिबात घाई नाही करायची.
चमचा दे बरं थोडं त्याच्यात टाकायला. नाही जाऊ दे, नको देऊ. हेच टाक. तिला पाणी गरम करायचं होतं ग. या पातेल्यातच ठेवते. त्या तिथं ये. ती कढी इकडे सरकव ना, मला कढई ठेवायला.
एकदम थोडी कर भाजी.
टाक ना थोडंसं परत.
अगं एकदम थोडी कर भाजी.
हा ते भाता संग तर खाता आली पाहिजे.
काही नाही, तशीच उरती आपली भाजी. आले मॅडम? हम्म. शिंगे कुठं जाऊन आली?
बारीक नाही धुवायला गेलं काय ना बाई.
पाय नाही तर गरका दे बरं का एखादा.
हा काळूच्या अंग बापरे बापरे, सुळे दात टोचा ते तिच्या दातला. मॅडम फोन मला आहे ना आता जेवण करायचं आहे. भाजी पुढची प्रोसेस मम्मीने केली. लय घट्ट झाली का गं?
काय मी काहीच नाही केलं, फक्त गॅस बंद केला भाकर करता करता. ते भज्यांनी पीठ ओढून घे, भज्यांनी पीठ ओढून घेतलं.
पाणी घ्यावं लागेल ना, पाणी घ्यावं लागेल ना.
हा बाटली फ्रीजमध्ये बाटली.
रसा ओढून घ्याय घेतला, पाणी ओढून घेतलं पीठ नाही.
पीठ ओढून घेतलं मी.
माझं आहे ना आत्ताच जेवण झालं आहे, मम्मी आणि दादू जेवण करताय. मला ना साडीला फॉल लावायचा आहे, कारण उद्या सकाळी द्यायची ती आणि उद्या सकाळी टाईम पण नाही भेटणार फॉल लावायला, त्याच्यामुळे ना आत्ताच फॉल लावून हात शिलाई करून ठेवते मी. तोपर्यंत मम्मी भांडे वगैरे घासल. मम्मीला पण ब्लाऊज शिवायचं आहे, तर मम्मी भांडे न ते झाल्यावरती ब्लाऊज शिवल. मी ना पहिले फॉल लावून घेते, मग नंतर हात शिलाई करेल. मम्मी ना आता ब्लाऊज शिवते आणि मी इकडं साड्यांना फॉल लावते. आता हात शिलाई करते, फॉल लावून घेतलं आहे. हे उद्या द्यायचे हे ब्लाऊज, ही साडी, त्याच्यामुळं अर्जंट करावं लागलं. झोप पण येते आता लई, कारण लवकर उठलेले आहे सकाळी, त्याच्यामुळे ना डोळ्यांना आता हे होते, जळजळ होते. ते एवढं झाल्यावरती ना झोपावं लागणार आहे. मम्मीचा ब्लाऊज झालं, हुका बाकी आहे का?
नाही ना, अजून एक राहील त्यांचं.
झालं नाही? तू दिलंय ना हुका लावायला?
कधी ठेवलं ते एक आणि एक आणि अजून एक आहे, तीन आहे.
तीन द्यायचे मम्मी उद्या?
हम्म.
का बरं एवढे अर्जंट?
मी सकाळी लवकर उठले, चहा झाला का लगेच बसून. हां, आता जोडून सगळं जोडेल आहे.
आत्ता जोडून.
आत्ता काही जोडून ठेवते, झालं तर आत्ता शिवते.
हां.
म्हणजे काय, सकाळी लेट उठलं तर काही नाही पडत.
हां.
म्हणजे लेट म्हणजे तरी काहीच नाही, काहीच नाही, सिम्पल आहे एकदम.
काय डिझाईन बघ, डिझाईन काही नाही.
डिझाईन नाही, काहीच नाही, एकदम सिम्पल आहे.
मम्मीने ना हा एक ब्लाऊज शिवला आता. मी त्याला लगेच हुका लावून ठेवते, कारण सकाळी ना वेळच नाही भेटणार आहे. घरातलं आवरता आवरताच टाईम होतो ना, उद्या मेकअप पण आहे सकाळी ना, त्याच्यामुळं काय माहिती वेळ भेटतो की नाही. मम्मी पण तो ब्लाऊज लगेच शिवते. डिझाईनचे नाही ना मम्मीकडे, त्याच्यामुळं काही नाही.
हम्म.
डिझाईन असलं मग ब्ला डिझाईनला तर अर्धा तास लागून जातो.